मध्य भारतातील कमी दाबाची प्रणाली पाकिस्तानकडे सरकून जाताच राज्यात पावसाचा जोर ओसरलाय. राज्याच्या अनेक भागात स्वच्छ सूर्यप्रकाश जमिनीवर आल्याने कमाल तापमानात वाढ होतीये. आज 10 सप्टेंबर रोजी मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात मुख्यतः पावसाच्या उघडीपीसह हलक्या सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा वादळी प्रणालीपासून जोधपूर, देवमाली, बाराबंकी, छापरा, पुरुलिया, दिघा, ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. बंगालच्या उपसागरात ओडिसा आणि आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत समुद्र सपाटीपासून 4.5 ते 5.8 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. कर्नाटकपासून तमिळनाडू ते मन्नारच्या आखातापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पावसाचा जोर कमी झाला असून ऊन सावल्यांच्या खेळात कमाल तापमानात वाढ होतीये. चंद्रपूर येथे राज्यातील उच्चांकी 34.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मध्य महाराष्ट्रासह घाटमाथ्यावर काही ठिकाणी सकाळी उशिरापर्यंत दाट धुक्याची धुलई पसरली होती. पुढील काही दिवस राज्यात पाऊस काहीशी उघडीप देण्याची शक्यता आहे. आज 10 सप्टेंबर रोजी मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह पावसाच्या हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.